भाजप आमदाराचा जुना व्हिडिओ दाखवत ओमराजेंनी सगळी पोलखोल केली. तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्यावरून आमदार राणाजगजितसिंह पाटील आणि ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर असा सामना पाहायला मिळतोय. पत्रकार परिषद घेत खासदार ओमराजे निंबाळकरांनी तुळजाभवानी मंदिराचा गाभारा आणि शिखर उतरवण्याचं षडयंत्र कोणाचं असा सवाल केलाय. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
ही स्वतः राणे पाटलांनीच काय म्हणलेत,
तुळजाभवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे. मंदिराचं काम करत असताना पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे शिखरासकट.
ही तुमच्याच आमदारांनी केलेलं स्टेटमेंट आहे आणि हे जर षडयंत्र असेल मग ही षडयंत्रकारी कोण आहे ती शोधा. इथं आव्हाड आले, जितेंद्र आव्हाड आले आणि त्यांनी म्हणलं की बाबा ही कळस उतरवल्याला, ही मंदिर पाडलेलं तुम्हाला चालणार आहे का? तर मग त्यावेळेस तातडीनं तिथले तुळजापूरचे जे स्थानिक आमदार आहेत rana patil यांनी तातडीनं सांगितलं की हे षडयंत्र आहे. पहिल्यांदा सांगितलं ही षडयंत्र आहे आणि या षडयंत्राचा खुलासा करण्यासाठी आशिष शेलारजींनी त्या ठिकाणी बैठक घ्यावी आणि ह्याचा खुलासा करावा, अशा पद्धतीची मागणी आणि त्या मागणी करणारं पत्र आमदारांनी राणा पाटलांनी त्या ठिकाणी आशिष शेलारांना दिलं. आता ती पत्र दिल्याच्या नंतर माझ्या निदर्शनास असं आलं की स्वतः राणे पाटलांनीच काय म्हणलेत,
तुळजाभवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे. गेल्या सहा महिन्यापूर्वी त्याची निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण.
आता ही पत्रकार परिषद विधान भवनाच्या पुढे जी मीडिया आहे त्या मीडियाच्या पुढे जाऊन त्यांनी हे वक्तव्य केलंय आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जीर्णोद्धार करायचा आहे आणि ते जे मंदिर आहे ते आपल्याला शिखरासकट उतरावं लागणार आहे. आता ही स्टेटमेंट केलंय कुणी? त्यांनी स्वतःच केलंय आणि त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन जितेंद्र आव्हाडांनी ते आंदोलन केलं तर हे म्हणते षडयंत्र आहे आणि ती षडयंत्र आहे म्हणून त्याचा खुलासा करायला कुणाची वेळ घ्यायची? सांस्कृतिक कार्यमंत्र्याची, त्यासाठी बैठक. मग नेमकं बुद्ध बुद्धीची दिवाळखोरी कुणाची झाली, कुणाचं डोकं भांजाळल्यासारखं झालंय ही विचारणं. म्हणून मी ही, ही जी आहे ही मुद्दा मी सन्माननीय आशिष शेलारजींना पाठवला आहे. ही तुमच्याच आमदारांनी केलेलं स्टेटमेंट आहे आणि हे जर षडयंत्र असेल मग ही षडयंत्रकारी कोण आहे ती शोधा. नाही नाही, सगळ्यात पहिल्यांदा पत्र निघाल्याच्या नंतर त्याच्यात माझा आणि पालकमंत्री महोदयाचा उल्लेख नव्हता. तुम्ही सगळ्यांनी बातम्या केल्याच्या नंतर परत माझं आणि पालकमंत्री महोदयाचं नाव त्याच्यात आलं आणि तिथून पालकमंत्री महोदय आणि मी हिथं प्राधिकरणाची बैठक घेतली नाही तोपर्यंत संध्याकाळपर्यंत पर्यंत आमचं नाव त्या बैठकीतनं कमी करण्यात आलं. पण माझा मुद्दा हा आहे की आम्ही खासदार असो किंवा सरनाईक साहेब पालक पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, मला वाटतं ही संविधानिक पद आहेत आणि ही संविधानिक पदं असताना त्या पदाचा अशा पद्धतीनं अवमान करायचा अधिकार कुणालाही दिलेला नाही. ते अवमान होऊ नये इतकीच आमची अपेक्षा आहे. आणि अशा पद्धतीनं जर तीन तीन पत्र एका ऑफिसचे निघत असतील तर त्याच्याही बद्दल खंत मी आशिष शेलारजींना बोलून दाखवली. आणि मुळात जी बैठकच ज्या गोष्टीसाठी आहे त्याचं मुळच ही आहे, मग अजून काय शोधणार आहेत? आणि मी आशिष शेलारजींना विनंती केली की तुळजापूर प्राधिकरणाच्या माध्यमातून जो काही शहराचा त्या मंदिराचा विकास त्या ठिकाणी आपण करणार आहात, तो विकास करत असताना तिथल्या स्थानिक नागरिकांना, तिथल्या स्थानिक पुजाऱ्यांना, तिथल्या स्थानिक व्यावसायिकांना, ज्याचं अर्थकारण त्या मंदिरावर अवलंबून आहे, या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी हा विकास करावा अशी विनंती मी आशिष शेलारजींना केली आहे. आणि त्याच्यासाठी एक जनसुनावणी तुम्ही मंत्री म्हणून तुळजापूर शहरामध्ये घ्या, लोकांच्या व्यथा ऐकून घ्या आणि त्यांच्या व्यथा ऐकून घेऊन त्याच्यावर उत्तर देऊन तुम्ही निश्चितपणे विकास करा.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.